नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांचे मंत्री रोज काही ना काही वादग्रस्त वक्तव्य करत आहेत, तर कोणी विधान भवनामध्ये रम्मी खेळत आहे, तर कोणाच्या घरामध्ये पैशाने भरलेल्या बॅगा सापडत आहे. त्यामुळे सरकारची बदनामी या ठिकाणी होत आहे. त्यामुळे भाजप केंद्रीय नेतृत्व शिंदेच्या शिवसेनेवर नाराज असल्याची चर्चा आहे. अशातच आता दिल्लीमध्ये खलबत्त सुरू झाले आहेत. दिल्ली ही शिंदेवर नाराज असल्यामुळे भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्या मैत्रीच्या चर्चा आता जोर धरू लागल्या आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. भाजप आणि शिंदे उबाठा गटाचे वाद काही लपून नाही. त्यात आता भाजप पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत संबंध सुधारण्यात भर देत असल्याची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. एकत्र येण्याच्या चर्चात रा महाराष्ट्रात नसून राजधानी दिल्लीमध्ये यावर खलबत सुरू असल्याचं चर्चा आता रंगल्या आहेत. यामागे थेट बिहारचे निवडणूक केंद्रबिंदू मानले जात आहे. कारण बिहार निवडणुकीत नितीश कुमार यांची जे डी यू आणि भाजपसोबत असलेली असली तरी नितीश कुमार यांच्याबद्दल अंतर्गत नाराजी आहे. बिहारमध्ये पुन्हा भाजप डी जे डी यूचे सरकार आले तर नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री पदावर दावा कर सांगतील. मात्र पुन्हा नितीश कुमार यांच्या हाती बिहारचे सूत्र देण्यास भाजपमधून नाराजी आहेत. निकालानंतर भाजपच्या जर जास्त जागा आल्या तरी बिहारमध्ये सत्तेत जे डी यूच वर्चस्व राहावं यासाठी नितीश कुमार यांचे नेते आग्रही आहेत. बिहार निवडणुकीत सत्तेचा वाद झाला तर प्रत्येक निकालानंतर पलटूराम म्हणून नितीश कुमारांची ख्याती आहे. केंद्रातल्या आकड्याच्या समीकरण बिघडल्यास पूर्वाश्रमीच्या मित्रांसोबत आपलं चांगलं नातं असावं यासाठी दिल्लीतून भाजपकडून ठाकरे यांच्यासोबत सं संबंध सुधारण्यास भर दिला जात असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.